मालगुंड मुख्य बाजारपेठेमधला रस्ता आहे. समोर इथे मालगुंड गाव आहे. आपण जिथे उभं आहे ते मालगुंड गाव आणि हा जो रस्ता आलाय तो गणपतीपुळेच्या दिशेने आलाय, म्हणजे गणपतीपुळेकडे जातो. तर आपण रत्नागिरीत जातोय. इथे कोंडवाडा स्टॉप मालगुंड. आपली गाडी आता येईल थोड्या वेळात. वाहनांची बऱ्यापैकी ये जा चालू असते इकडे. आपली मायक्रा आलेली आहे निसानची आणि सगळी मंडळी बसली आहेत. ड्रायव्हिंग सीटला माझा काका आहे, ते आमचे बंधुराज आहेत.
पाणी साठेल होते गरम. येस येस चालू चालू करूया.
तर आता आपण रत्नागिरीत जातोय.
हा, मग इकडं रत्नागिरी चालू रत्नागिरी जातो.
नमस्कार मित्र हो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी Mayur Patil तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो.
हो, काम काम काम
तर आताच थोडीशी वाहनांची रेजा रेलचेल तुम्हाला दाखवली.
नाही कुठं आपण काय
तर आपली ही जी गाडी आहे ते टायरमध्ये हवा भरण्यासाठी गेली होती आणि आता आम्ही पाठी तिघं आणि आम्ही पुढे दोघं असे पाच जण मिळून रत्नागिरीत जातोय.
नाही
तर एक रत्नागिरीत विशेष प्रयोजन आहे, आमच्या भावाची करामत आहे, तर त्यासाठी आम्ही जातोय.
दिवस दोन दिवस आधी.
तर ओव्हरऑल हा जो रस्ता आहे किंवा या रस्त्यात येणारे जी स्थळ आहेत तर तो तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे.
आपल्याकडे माझा थोडा
तर चला, व्हिडिओला ॲक्च्युली सुरुवात झालेलीच आहे.
भाई
चला तर
बाई, याची अलाइनमेंट नाही, बॅलन्सिंग नाही, बॅलन्स
हा
तर हा संपूर्ण मालगुंड गणपतीपुळे रस्ता आहे
करायला लागणार गाडी. स्टेअरिंग हलतंय बघ.
होय होय होय.
बॅलन्सिंग बॅलन्सिंग
आणि ही मालगुंडची मुख्य कमानी आहे इथे.
पण बॅलन्सिंग करायला लागेल, बाकी काय नाही गाडीला, बाकी चांगलं आहे.
तर थोडंसं पुढे आल्यावर आपण गणपतीपुळ्यात प्रवेश केलेला आहे आणि हे गणपतीपुळ्याचं बस स्थानक आणि ते लाल परी.
ऑलरेडी बुक काढून झालं म्हणा.
<laughs>
लांबच थांब आमच्यावर ना. भाचा नव्हता म्हणून नशीब म्हणा तुझा, नाही तर भाच्यानंतर काय ठेवलं नसती तुला.
आमचा हा करामती माणूस आहे.
Yes, Tarzan the wonder car. जिस तरह से टार्जन कार को उसने निकाला और ब्लू कलर मारा है ना, उस तरह ये मेरा टार्जन कैसे उठा है ना, वो सब मैं वीडियो किया है, बाद में आपको देखने को देता हूँ.
भैया
मैं टार्जन the wonder, अंदर खाली टार्जन नहीं था, मैं था खुद.
मस्त गाडी वरती आली आता. लोडला पस्तीस पस्तीस पाहिजे.
हाँ
आणि आता हे गणपतीपुळेमध्ये आपण आलो आहोत
याला वरती आली बाई का सीट बसते आता बापतच नाही, ते हवा वरती आली.
आणि गणपतीपुळ्याचं हे
हो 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 इधर से पार्ट बाजू में
नाही ना
लॉजिंग हॉटेल वगैरे आहेत.
देखो गया नहीं.
तर आता आपण गणपतीपुळे सोडतोय आणि दोन रस्ते लागतात, एक डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला. तर डाव्या बाजूला गेला तो नेवळी हातखंबाच्या दिशेने म्हणजे मुंबई गोवा हायवेच्या दिशेने गेला आणि हा आरेवारे मार्ग जो खूपच प्रसिद्ध आहे.
जाम प्रसिद्ध आहे असं म्हण.
पुन्हा एकदा लाल परीचं दर्शन झालेलं आपल्याला.
हा तुम्हाला एसट्यात दाखवेल नुसत्या लाल पर्या, नुसत्या जाईपर्यंत चांगल्या लाल पर्या बघा. आणि आम्ही परी बसला होय आतमध्ये. आणि मामाने गाडी चालवत असल्यामुळे मला फील येत आहे की आज माझी गाडी विमानासारखी पळते, फक्त तिला कुठेतरी फॅनची कमतरता आहे.
तर तर आता आम्ही रत्नागिरीच्या दिशेने जातोय आणि गणपतीपुळे सोडलंय आणि आता भंडारपुळे गाव येईल. निसर्ग समृद्ध असं भंडारपुळे गाव आहे. अर्थातच कोकणातली प्रत्येक गावं ही निसर्ग समृद्ध आणि निसर्गाने वेढलेली आहेत. नारळ
वेळलेली वेळ लावणारा निसर्ग आहे हे सांग लोकांना, वेळलेली नुसती सांगू नको.
<laughs> नार नारळ पोपळीच्या बागा आहे, नक्कीच आपलं मन वेधून घेतात, आकर्षित करतात.
हा हे बघा नारळ, हे बघा नारळ दाखवते ना.
नारळ <laughs> तर नारळ नाहीये इथे.
आहेत आहेत नारळ घेतलाय आपण देवाला द्यायला. हा बघ, काळभैरव मंदिरात जाणार आहोत आपण, कळलं ना?
येस, आणि संपूर्णपणे तुम्हाला इथे एक व्ह्यू पाहता येईल.
समुद्र किनारपट्टी
कोस्टल
तसा कोस्टल रूट आहे.
कुठे जातोस रे? हे खऱ्या अर्थाने
नजारे फक्त बघा, अप्रतिम.
गाडी
हा खूपच
भंडारपुळे बीच.
चालवण्याची आनंद फील आहे की वेगळीच वाटते.
हा खूपच
तर भंडारपुळेमध्ये आपण आलो आहोत आणि
बघितलं
पुढचा फ्लॅग रस्ता.
भंडारपुळे आता थोड्याच वेळात आपण सोडणार आहोत.
हो हो हो
आता बघितलं ना रे.
हे मारुती मंदिर आहे, म्हणजे हनुमान मंदिर भंडारपुळ्यामध्ये.
जय बजरंग बली की जय.
<laughs>
अशा प्रकारे मामा आमचा चाललेला आहे.
दुतर्फा असणारी नारळाची झाडं खरंच एक मन आकर्षित करून घेतात.
यस.
तर भंडारपुळे आपण आता सोडलेला आहे आणि आता काजीरभाटी गाव लागणार आहे, नेवरे काजीरभाटी. तर इथल्या व्ह्यूने जे येणारे पर्यटक आहेत ते अक्षरशः वेडावतात आणि निस्तब्ध होऊन इथे पाहत राहतात. तोच हा आता व्ह्यू येणार आहे.
मला वेड लागले प्रेमाचे हो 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 समुद्राचे.
तो व्ह्यू आला बघ.
तर आमच्यात एक कार्टून आहे रविराज, तर हा जो लुक आहे ना तो एक नंबर आहे.
तर हे पहा, इथं पाहू शकता, हे आहे समुद्र. आ मंत्र मुग्ध करणार आहे, नयन रम्य दृश्य आहे.
तर समोरच बघताय तो काजीरभाटी बीच आहे. इथे वॉटर स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी तसंच स्कुबा डायव्हिंग चालते मुख्यत्वे करून. आणि हा जो रस्ता आहे तो एक नंबर, म्हणजे बाजूलाच सुरुबन आहे जिथे पर्यटक थांबून थोडासा विसावा घेतात, निवांतपणा अनुभवतात आणि यथेच्छ जेवणावर देखील ताव मारतात.
आणि प्रामुख्याने
तर इथे छोटे छोटे स्टॉल्स देखील आहेत, भेळ असेल, पाणीपुरी असेल, वडापाव, चहा.
येस
तर असं छोटे छोटे स्टॉल्स आहेत. तर आता आपण काजीरवाटीमध्ये आलो आहोत. संपूर्ण हे काजीरवाटी गाव, गाव एवढंच नाहीये, मोठं आहे थोडंसं, पण आपण मेन रस्त्याने जातोय. नारळाचं झाड. इथल्या बरेच रील्स आपण आपल्या चॅनलवर पोस्ट केलेल्या आहेत. भात कापणी नुकतीच झालेली आहे आणि पावसाने वाट लावलेली आहे.
ये दापोली दापोली आणि
आणि इथे आता आपण वारे गावामध्ये प्रवेश केलेला आहे. सुंदर असं छोटंसं आणि निसर्ग समृद्ध, निसर्गाने वेढलेला आणि बाजूलाच समुद्र असलेला हे गाव वारे, आरे वारे ढोकमळे असं या मार्गाला देखील म्हणतात. आरे वारे बीच आपण म्हणतो, पण ऍक्च्युली आरे बीच आणि वारे बीच हे दोन वेगवेगळे बीच आहेत.
ओके, मला पण आजच कळलं रे.
याच्या बाजूला, खालच्या बाजूला बीच आहे तो वारे बीच, कारण हे गाव वारे आहे. इथे हा आरे वारे पॉइंट आहे आणि इथे देखील छोटे छोटे स्टॉल्स दिसतील, नारळ पाणी. आणि समोरच जो व्ह्यू आहे तो कमालीचा व्ह्यू आहे. समोरच आरे बीच आहे आणि मी म्हटल्याप्रमाणे लोकांना अक्षरशः वेळ लावणारा हा व्ह्यू पॉइंट आहे.
हा
तर आरेमधील श्रीदेव कालभैरव मंदिर आपण जाणार आहोत इथे.
ओम श्री काल भैरवाय नमः. ओम श्री काल भैरवाय नमः. ओम श्री काल भैरवाय नमः.
हॅलो,
ओम श्री काल भैरवाय नमः.
कोण?
आज कालभैरव जयंती आहे आणि जयंतीनिमित्त कालभैरवाला रूप चढवलं जात आहे, तर त्याची पूजा केली जाते.
ओम ओम श्री कालभैरवाय नमः.
तर आम्ही जरा जायचं होतं म्हणून निघालोय.
ओम श्री कालभैरवाय नमः.
छान दर्शन देखील मिळालं. चला आता पुढे रवाना होऊया.
हाय हाय ओके.
तर हा जो भात आहे शेतातला कापलेला, तर तो दुसरीकडे नेला जातोय. हो थांबव इकडे, हाय थांबव.
आहे कुठे बंद आहे?
जो इकडे पण
हो. तर आता आपण बसणीमध्ये आहोत आणि श्री स्वामी समर्थ रसवंती उसाचा ताजा रस इथे मिळतो.
तर हे जे रसवंती गृह आहे, तर उसाचा ताजा रस इथे आपल्याला मिळतो. कधी आलात तर नक्की थांबा. बसणीमध्ये हे रसवंती गृह आहे. आपलं किती वाजता चालू होतं? अकरा ते किती? साडे अकरा ते साडेसहा. आणि बंद कधी असतं? बंद नसतं ना? बंद नाही. अकरा ते साडेसहा पर्यंत टायमिंग आहे यांचा. तर कधी आलात तर नक्की व्हिजिट करा. खूप सुंदर, म्हणजे अतिशय उत्तम चव किंवा आपण म्हणतो ना की उसाचा रस जर प्यायचा असेल तर नक्की या, खूप छान चव असते. आम्ही तर इथे नेहमी थांबतो, आमचं चालूच असतं इथे. आणि इथून आमचं रत्नागिरी जाणार होत असेल तर इथे आमचा एक एक छोटीशी विश्रांती असते, उसाचा रस पितो आणि मग पुढे जातो. तर फुल ग्लास तीस रुपये आणि हाफ ग्लास वीस रुपये. पाणी बॉटल देखील आहे, जीपे ऍक्सेप्टेड आहे. आणि आमची सगळी मंडळी उसाचा रस प्यायला आता वाट बघतायत उसाच्या रसाची कधी येतोय. आणि आमचा करामती भाऊ रविराज एक <laughs> तर हा ग्लास हाफ ग्लास आहे, फुल ग्लास.
कधी एकदा येतोय मी, कधी एकदा. फेमस म्हणजे काय त्याच्या आणि सरबताची क्वालिटी पण एक नंबर आहे, शंभर टक्के.
आणि क्लिअर क्लीन भरते, स्वच्छता.
आणि स्वच्छता आणि सरबत पण खरोखर मस्त प्युअर आहे. जे तुम्ही पाणी जसं बर्फाचं पाणी होतं आणि पाण्यासारखं लागतो ना, तसं अजिबात नाही, मस्त.
मस्तपैकी एक विश्रांती घेतली, उसाचा सरबत प्यायलो आणि इथल्या उसाच्या रसाची, उसाचा सरबत नाही उसाचा रस, तर खासियत आहे की ताजा उसाचा रस काढला जातो आणि काढून देतात ते, आणि त्यासाठी त्याची चव उत्तम असते, खरंच मस्त असते.
इकडे टाकून काढून
कधी जर तुम्ही गणपतीपुळे किंवा रत्नागिरी मार्गावरून प्रवास करत असाल आणि बसणी या ठिकाणी आलात तर नक्कीच इथे एक नक्कीच एक छोटासा विसावा घ्या, उसाचं सरबत प्या आणि मग पुढे
सगळं पाणी सांडलं
कॉर्नरलाच आहे, कॉर्नरलाच आहे ते पण छान.
जा.
झोपायचं पाणी.
तर आता आपण साखरतरला येऊन पोचलो आहोत. समोरच दोन लाल पर्या दिसत आहेत,
पूर्ण व्हिडिओ मध्ये लाल परीच आहे.
लाल परी हो. इथे
काय वास यायला लागला बघ मच्छीचा.
मच्छी मार्केट मा कास साखरतर मच्छी मार्केट, मासे मार्केट, इथे बऱ्यापैकी मोठं मार्केट आहे.
वकील असेल बाजूला. वकील नाही, वकील फक्त काय.
मासे मिळण्याचं ठिकाण म्हणू शकतो आपण. आज जरा रस्त्याला रश जास्तच आहे, वाहनांची ये जा. आणि हा जो ब्रिज आहे तर तो साखरतरचा ब्रिज म्हणून ओळखला जातो. आणि खालच्या बाजूला काळबादेवी आहे. इथले देखील ड्रोन शूट आहेत, रील्स, अनेक रील्स बनले आहेत. खूप छान व्ह्यू आहे.
लगेच गाडी लागली तरी मोकळी त्याच्याकडे चल पहिला.
तर आता आपण मारुती मंदिरला आलो आहोत आणि पुढे आरोग्य मंदिर.
कुठं आहे रे तो मिथून?
कोण
पुढे आहे तो. अरे तो चिंता जिथून आणला तो
आणि ते ड्रायव्हर चेंज झालेला आहे.
नाही, तिकडे पुढे
कुठे?
पुढे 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 पुढे.
माताश्री ही पण चांगली गाडी आहे, अल्कझार मोठी आहे जाम, पाच सीटर आहे जाम.
कोणती गाडी चांगली आहे?
अल्कझार
तू घेणार आहेस?
नाही सध्या तरी नाही.
हो, चांगली आहे की गाडी, घेऊन टाक.
सध्या मला मायक्रा आवडते आणि मायक्राच घेतो मी.
सध्या मी गव्हर्नमेंट जॉबला लागणार आहे, तर त्यानंतरच घेणार आहे.
तर आता आपण साळवी स्टॉपला आलेलो आहोत. इथून रस्ता गेला गणपतीपुळेच्या दिशेने आणि हा सरळ रस्ता गेला तो हातकंबेच्या दिशेने.
जो लेफ्ट टाक.
तर एम I D सीत आपण काम करून आलो आणि आत्ता आपण आहोत ते साळवी स्टॉप एरियात. इकडे वोल्क्सवॅगन मेगा एक्सचेंज आणि या बाजूला नेक्सा होंडाचं शोरूम आहे. आजूबाजूला काही दुकानं आहेत, शोरूम्स आहेत. तर आपलं इथलं काम झाल्यावर आपण घरी मार्गस्थ होणार किंवा थोडंसं आणखीन कामं बाकी आहेत तर ती कामं करून जाणार. तर रत्नागिरी एम I D सीमध्ये आलो होतो भावाच्या गाडीचं काम करण्यासाठी आणि काम वगैरे झालेलं आहे आणि दिवसभर गाडीच्या कामातच व्यस्त होतो. त्यानंतर जेवलो आणि पुन्हा एकदा आम्ही एम I D सीत आलो. संपूर्ण इथे आपली गँग बसलेली आहे. कंटाळलेले चेहरे तुम्हाला पाहता येतील.
खूप कंटाळलो.
पूर्ण खूप गाडीचं काम करून खूप कंटाळलेत.
ते बिचारे दिवसभर कामं करून काय किती कंटाळ, आम्ही थांबून कंटाळलो, ते कामं करून किती कंटाळत असतील.
बंद कसं झाला?
तर असा होता आजचा एकंदरीत दिवस. आता मालगुंडमधून आपला प्रवास सुरू झाला होता आणि त्यानंतर रत्नागिरीत थोडीशी कामं होती. त्यानंतर आम्ही रत्नागिरीत एम I D C जवळ आलो, म्हणजे <clears throat> railway स्टेशनच्या मागच्या बाजूला, आणि तिथे मग आपल्या भावाच्या गाडीचं काम केलेलं. पूर्ण गाडीचं काम झालेलं आहे आणि आता मग थोड्याच वेळात इथून घरी निघणार आहोत. तर असा होता एकंदरीत रोजनिशी किंवा दैनंदिनीचा आपला हा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. आता व्हिडिओमध्ये तात्पुरता निरोप घ्यायची वेळ झालेली आहे. भेटू एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या.
चलो.
थांब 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 थांब.
हा लाईट बंद कर ना.
त्याला लाईट हे उघडला आणि त्यांना.
कुठे आहे तो? फार केवढा आहे बधू.
तरी आम्ही आता काजीरवाडीमध्ये आलोय आणि अजगराचं दर्शन झालंय. केवढा मोठा अजगर आहे बघा.